राणी आणि फिटनेस या चॅनलवरती मी परत तुमचं एकदा स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना तुमच्या पोटातली चरबी कमी करण्यासाठी स्पेशल व्यायाम घेऊन आलेली आहे. हो, तुम्ही म्हणाल स्पेशल कसा? जो तुमच्या घरामध्ये हॉलमध्ये तुम्ही बेडवर झोपलेले आहेत, तुमच्या बेडवरती तुम्ही झोपलेले, तुमच्या हॉलवरती तुम्ही लोळताय, तेव्हासुद्धा ही एक्सरसाइज केली, हा व्यायाम केला तर तुम्हाला त्याचा परिणाम भेटणार आहे. परिणाम असा आहे का तुमच्या पोटाची जी चरबी आहे ती तुम्हाला आरामशीर गेलेली दिसून येईल आणि ती पण दहा दिवसात. हो मित्रांनो, दहा दिवस ही एक्सरसाइज तुम्ही रोज करा. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या, झोपेतून उठल्या उठल्या तुम्ही बेडवर आहेत त्यावेळेस जरी केली तरी तुम्हाला ह्या एक्सरसाइजचा रिझल्ट भेटेल. दुपारच्या टायमाला तुम्ही असेच लोळताय तेव्हासुद्धा ही एक्सरसाइज केली हॉलमध्ये तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. डायरेक्ट तुमच्या पोटाच्या चरबीवर इफेक्ट करणारी एक्सरसाइज घेऊन आलेली आहे. दहा दिवस तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा रिझल्ट नक्की भेटणार आहे. तुमचं पोट नक्की सपाट झालेलं दिसेल, तुमच्या पोटातली चरबी ही गायब झालेली दिसेल. तर करायचं काय, असं समजा तुम्ही बेडवरती किंवा हॉलवरती असे झोपलेले आहेत आणि झोपल्या झोपल्या तुम्हाला ही एक्सरसाइज करायची आहे. हातांना वरती घेऊन जायचं आहे आणि हातांना वरती घेऊन गेल्यानंतर बस तुम्हाला उठून असं बसायचंय आणि परत झोपायचंय, परत उठायचंय. उठल्या ज्यावेळेस तुम्ही उठता ना त्यावेळेस तुमचा प्रेशर, तुमचा एक्सरसाइजचा इफेक्ट तुमच्या पोटाच्या चरबीवरती येतोय. जी चरबी कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज खूप महत्त्वाची आहे आणि ही एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे तीस टाईम, पंधरा पंधराचे दोन सेट करून ही एक्सरसाइज करायची. चला या करू मग आपण एक्सरसाइज. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ज्यावेळेस तुम्ही झोपून उठता ना, कारण उठ उठण्यासाठी तुम्हाला खूप हे घ्यावं लागतं, एफर्ट घ्यावं लागतं आणि ते एफर्ट जातं तुमच्या पोटाच्या चरबीवरती. जी चरबी कमी करायला तुम्हाला तोच एफर्ट हेल्प करतो मित्रांनो. परत दहा घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पायांना उचलायचं नाही, पायांना एकाच ठिकाणी जमिनीवर स्टे करून ठेवायचं आहे आणि उठायचं आहे. उठता उठता तुमच्या पोटाच्या चरबीवरती प्रेशर येतो, तोच प्रेशर तुमची जमलेली चरबी आहे ती कमी करतो. आता परत काय करायचं आहे, दुसरी एक्सरसाइज पण तशीच देते मी तुम्हाला, जी तुम्हाला लोळता लोळता बेडवरती झोपल्या झोपल्या करता येईल या पद्धतीचेच मी देते मित्रांनो. आता करायचं काय, तुमच्या दोन्ही हातांना वरती ठेवायचं आहे आणि तुमचे पाय आहे ते बोट पोस्ट सारखे तुम्हाला होल्ड करायचे आणि होल्ड करून काय करायचं आहे, तुमचे जे दोन्ही हात आहेत हे मागे जातील आणि बस तुमचे डोकं उचलेल फक्त, बाकी परत खाली जाल. हे बघा असं तुमचा जो प्रेशर येतो ना तो पोटाच्या चरबीवरती येतो, जी चरबी कमी करण्यासाठी तुम्हाला खूप म्हणजे खूप त्याचा मदत होईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. ज्यावेळेस तुम्ही उठताय ना तर प्रेशर तुमच्या पोटावर येऊ राहिला. परत दहाचा सेट करूया आपण. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुमचं पोटाचा जो फॅट आहे, चरबी आहे ती एकदम अशी जमलेली असते आणि जमून जमून मग तुमचं पोट पुढे येतं. ती कमी व्हायला आहे ना तुम्हाला थोडासा मोठ्या प्रमाणात जो फॅट जमा असतो ना तो कमी व्हायला थोडासा इफेक्ट देणारी एक्सरसाइज पाहिजे. जी हार्ड असते ना ती एक्सरसाइज असल्यानंतर आहे ना ती डायरेक्ट तुमच्या फॅटवरती परिणाम देते. ज्यावेळेस तुम्ही डोकं उचलता, पाय हवेमध्ये ठेवता तेव्हा प्रेशर तुमच्या डायरेक्ट पोटाच्या फॅटवरती येतात. यातच मी तुम्हाला तिसरी एक्सरसाइज देते मित्रांनो. तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये ना पायांना ना वरती घ्यायचं आहे आणि तुमचे जे पा हाताचे कोपरे ते तुमच्या गुडघ्यांना क्रॉसमध्ये लावायचे. तोपर्यंत तुमचं डोकं पण वरती राहील आणि तुमचे पाय पण हवेमध्ये राहतील आणि प्रेशर जो येईल तो डायरेक्ट तुमच्या पोटाच्या चरबीवरती येणार आहे. आणि ही एक्सरसाइज करायची आहे तीस टाईम, पंधरा पंधराचे दोन दोन सेट करून ही एक्सरसाइज तुम्ही करू शकता मित्रांनो.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्हाला नक्की या एक्सरसाइजचा रिझल्ट भेटेल, ह्या व्यायामाचा रिझल्ट भेटेल. बस तुम्ही सकाळच्या टायमाला आणि संध्याकाळी चार वाजेच्या टायमाला जरी या एक्सरसाइज केल्या तुम्ही तरी त्याचा तुम्हाला रिझल्ट भेट भेटणार, तो पण दहा दिवसातच. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तिन्हीची तिन्ही एक्सरसाइज तुम्हाला डायरेक्ट तुमच्या पोटाच्या चरबीवर इफेक्ट करणारे आहे, डायरेक्टली फॅटवर डायरेक्ट इफेक्ट करणारे आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ह्या, तुम्हाला याचा नक्की रिझल्ट भेटेल मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.